आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर महाशिवरात्र जवळ आलेली आहे आणि महाशिवरात्रीची योग्य अशी पूजाविधी काय आहे, त्याचबरोबर मंदिरात जाऊन जर तुम्ही पूजा करणार असाल तर काय पूजा साहित्य वापरलं पाहिजे आणि घरी जर आपण पूजा करणार असू तर ती कधी केली पाहिजे, कोणत्या वेळेत केली पाहिजे आणि काय काय साहित्य लागतं ते आपण बघणार आहोत. तर बघा, माघ कृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्र म्हणून ओळखली जाते. देवांचे देव, तिन्ही लोकांचे स्वामी महादेव यांचा हा मोठा उत्सव असतो. यावर्षी 2024 मध्ये 8 मार्च 2024 म्हणजेच शुक्रवारी महाशिवरात्र आपण साजरी करणार आहोत. जी व्यक्ती महाशिवरात्री दिवशी शंकराचे मनोभावे पूजन करते, उपवास करते, त्याचबरोबर जागरण करून महादेवांचे पार्वतीचे स्मरण करते आणि महादेवांची सेवा उपासना करते, त्या व्यक्तीची प्रत्येक इच्छा, प्रत्येक मनोकामना महादेव पूर्ण करतात असे म्हटले जाते. आता महाशिवरात्रीच्या दिवशी आपण मंदिरामध्ये जाऊन देखील पूजा करू शकता आणि घरच्या घरी देखील आपल्याला महाशिवरात्री दिवशी पूजा करता येऊ शकते. तर पहिल्यांदा आपण बघूया घरच्या घरी महाशिवरात्री दिवशी पूजा करताना आपल्याला कोणते साहित्य लागणार आहे आणि हे पूजन आपण घरच्या घरी कसे करायचे आहे. साहित्यामध्ये इथे मी कच्चे दूध घेतलेले आहे अभिषेकासाठी. अखंड आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत, तुटलेले किंवा अशा तुकडा तांदूळ घ्यायचे नाहीत. नैवेद्यासाठी खडी साखर किंवा साखर चालेल आणि त्याचबरोबर भस्म, चंदन, अत्तर, गंगाजल एवढे साहित्य आपल्याला लागणार आहे. आणि त्याचबरोबर धोत्र्याचं फळ किंवा फूल, पांढरी फुले, बेलाची पाने आणि स्वच्छ पाणी आपल्याला शिवपिंडीवरती अभिषेकासाठी लागणार आहे. आता इथे शिवपूजन करण्यासाठी एखादे स्वच्छ पांढरे वस्त्र चौरंगावर किंवा पाटावरती अंथरून घ्यायचे आहे. आता तुमच्याकडे जर श्री शिवलीलामृत हा ग्रंथ असेल तर त्या ग्रंथाचे देखील महाशिवरात्री दिवशी पूजन करायचे आहे. आता पहिल्यांदा दीप प्रज्वलन करून घेऊया. त्यासाठी दिव्याला तांदळाच्या अक्षता दिलेल्या आहेत. आता दिवा प्रज्वलित करून घेऊ आणि अग्नीच्या साक्षीने आपल्याला पूजन करून घ्यायचे आहे. कुठल्याही पूजेच्या आधी आपल्याला अग्नी प्रज्वलित करायचा असतो आणि त्यानंतरच पूजन सुरू करायचे असते. आता दिव्याचे देखील हळद कुंकू वाहून आपण पूजा करून घेणार आहोत. त्याचबरोबर दिव्याला फूल वाहून घ्यायचे आहे.
आता सगळ्यात आधी आपण गणपती बाप्पांचे पूजन करून घेणार आहोत. त्यासाठी गणपती बाप्पांची मूर्ती घ्या किंवा सुपारी घ्या, मूर्तीवरती पाण्याने अभिषेक करून घ्या, दुधाने अभिषेक करून घ्या आणि थोड्याशा अक्षता आपल्याला इथे ठेवायच्या आहेत. शुभ्र पांढऱ्या वस्त्रावर हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती त्यावरती आपल्याला स्थापन करायची आहे. आता गणपती बाप्पांना अष्टगंध लावून घेऊया, कुंकू लावून घ्यायचं आणि जानवं घालायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला शिवपूजनाच्या आधी गणपती बाप्पांचं अवश्य पूजन करून घ्यायचं आहे. आता विड्याची 2 पाने घ्यायची आहेत, त्यावरती अक्षता ठेवायच्या आहेत आणि खोबरे सुपारी ठेवायची आहे. त्यावरती देखील हळद कुंकू वाहून घ्यायचे आहे. थोडीशी साखर किंवा खडी साखर तुम्ही यावरती ठेवू शकता. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा अशी प्रार्थना करून आता आपल्याला एक ताम्हण घ्यायचं आहे आणि त्यावरती एक बेलाचं पान ठेवून त्यावरती शिवपिंड आपल्याला ठेवायची आहे. आता या शिवपिंडीवरती आपल्याला दुधाने किंवा मग पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. दूध जर तुम्ही वापरणार असाल अभिषेकासाठी तर आपल्याला कच्च्या दुधाचा अभिषेक शिवपिंडीवरती करून घ्यायचा आहे आणि अखंड ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप पूर्ण पूजन होईपर्यंत सुरू ठेवायचा आहे. आता दुधाचा अभिषेक करून झाल्यानंतर पाण्याचा अभिषेक करून घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल मिक्स करून अशा गंगाजलयुक्त पाण्याने आपल्याला शिवपिंडीवरती अभिषेक करून घ्यायचा आहे. गंगाजल तुम्ही आधी आणून ठेवा, म्हणजे महाशिवरात्री दिवशी पूजन करताना आपल्याला अभिषेक करताना असा त्याचा उपयोग होईल. आता बघा अभिषेक करून झालेला आहे. शिवपिंड कोरडी करून घ्यायची आहे, स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायची आहे. आता आपण चंदन लावून घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला शिवपिंडीला भस्म लावून घ्यायचे आहे. शिवपिंडीला कधीच हळद कुंकू वाहू नये म्हणून आपल्याला जे भस्म आहे किंवा विभूती असते तर ती इथे वापरायची आहे. आता शिवपिंडीला अत्तर लावून घ्यायचे आहे. जे कोणते अत्तर तुमच्याकडे असेल ते तुम्ही इथे वापरायचे आहे, कारण अत्तर महादेवांना अतिशय प्रिय आहे. तर या ठिकाणी बघा भस्म देखील मी लावून घेतलेला आहे.
साज शृंगार जो आहे तो शिवपूजनामध्ये अवश्य असा केला जातो आणि साज शृंगार हा शिवाला अतिशय प्रिय आहे. कापसाचे जे पांढरे वस्त्र असते ते आपण शिवपिंडीला अर्पण करून घेऊया. हळद कुंकू लावलेले जे वस्त्र आहे ते आपल्याला शिवपूजनामध्ये वापरायचे नाही. आता बेलाची पाने वाहून घ्यायची आहेत. बेलाचे पान वाहत असताना जे मऊ बाजू आहे ती शिवपिंडीला स्पर्श होईल अशा पद्धतीने हे बेलाचे पान जे आहे ते पालथे अर्पण करायचे असते. या ठिकाणी तुम्ही 11, 21, 51 किंवा 108 बेलाची पाने अर्पण करू शकता. त्याचबरोबर धोत्र्याचे फळ जर तुम्हाला मिळाले तर अवश्य तुम्ही शिवपिंडीवरती ते अर्पण करा. धोत्र्याचं फूल असेल तरीही चालेल. शिवपूजनामध्ये पांढऱ्या फुलांचं अत्यंत महत्त्व आहे, त्यामुळे सफेद म्हणजेच पांढऱ्या फुलांचं यामध्ये आपण वापर करायचा आहे आणि शिवपिंडीवरती ते अर्पण करायचे आहे. फक्त केतकीची जी फुलं असतात ते आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायची नाही, ती शिवपूजनामध्ये वर्ज्य मानली जातात. आता समजा तुमच्याकडे अजिबात वेळ नाहीये तर तुम्ही फक्त शिवपिंडीवरती पाण्याचा आणि दुधाचा अभिषेक महाशिवरात्री दिवशी करायचा आहे आणि जिथे तुम्ही देवघरामध्ये शिवपिंड रोज ठेवता तिथेच ठेवून आपल्याला शिवपिंडीवरती थोडेसे तांदूळ अर्पण करायचे आहेत, पांढरी फुले, बेलाचे पान अर्पण करायचे आहे आणि अशा पद्धतीने साध्या पद्धतीने देखील तुम्ही शिवपूजन करू शकता. या ठिकाणी शिवलीलामृत ग्रंथ तुम्ही तुमच्याकडे असेल तर या ग्रंथाचं देखील आपल्याला पूजन करून घ्यायचे आहे. आता महाशिवरात्री दिवशी प्रदोष काळामध्ये शिवपूजन केलेल्याचे खूप महत्त्व असते. आता 4 प्रहरांमध्ये शिवपूजन केले जाते महाशिवरात्री दिवशी, तर ते प्रहर कोणते आहेत ते मी तुम्हाला सांगते. पहिला प्रहर जो आहे तो संध्याकाळी 8 मार्चला 6:25 सुरू होतोय, ते रात्री 9:28 असणार आहे. दुसरा प्रहर रात्री 9:28 सुरू होतोय, ते 12:31 रात्री असणार आहे. आणि तिसरा प्रहर जो आहे तो रात्री 12:31 ते पहाटे 3:34 असणार आहे. आणि चौथा जो प्रहर आहे तो 3:34 पहाटे सुरू होतोय, ते सकाळी 6:37 असणार आहे. तर असे 4 प्रहरांमध्ये देखील तुम्ही पूजन करू शकता किंवा मग तुम्ही प्रदोष काळ सुरू झाल्यापासून 6:30 पासून 9:30 पर्यंत हे पूजन करून घेऊ शकता. आता या दिवशी आपल्याला पूर्ण दिवसभर उपवास करायचा असतो आणि संध्याकाळी देखील हा उपवास आपल्याला सोडायचा नाहीये. तर बघा, असे शिवपूजन झाल्यानंतर आपल्याला धूप दीप दाखवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर कापूर पेटवायचा आहे आणि शिवशंकरांची आरती आपल्याला म्हणायची आहे. आधी गणपती बाप्पांची आरती म्हणून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला शिवलीलामृताचे देखील या दिवशी पठण करायचे आहे. पूर्ण शिवलीलामृताचे पठण करणे शक्य नसेल तर शिवलीलामृतामधला 11वा अध्याय तरी सर्वांनी अवश्य त्याचे पठण करायचे आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही खडीसाखर किंवा साखर ठेवू शकता किंवा तुम्ही दूध ठेवू शकता किंवा जो सुकामेवा आहे तो देखील तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे आणि रात्री देखील हा उपवास सोडायचा नसतो, तर उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी गोड पदार्थाने सोडायचा आहे. उपवास सोडताना आंबट पदार्थाने तो सोडू नका, तर गोड पदार्थच आपल्याला बनवायचा आहे. खीर बनवा किंवा कुठलाही गोड पदार्थ बनवा आणि त्याने तुम्हाला दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा आहे. उपवासाच्या दिवशी तुम्ही उपवासाचे पदार्थ किंवा मग फलाहार घेऊ शकता. आणि जर तुमच्याकडे शिवपिंड नसेल पूजनासाठी तर महाशिवरात्री दिवशी तुम्ही घरामध्ये शिवपिंड आणू शकता किंवा मग तुम्ही वाळूची पिंड तयार करून तिचे पूजन तुमच्या घरी करू शकता. त्याचबरोबर आपल्याला शिवस्तुती देखील या दिवशी म्हणायची आहे आणि शक्य असेल तर तुम्ही रात्री जागरण करून अशा पद्धतीने अखंड शिवाचे नामस्मरण करायचे आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय तुम्हाला असा जप करायचा आहे. आणि अशा ज्या सेवा आहेत मी तुम्हाला सांगितलेल्या की शिवलीलामृताचं पठण किंवा शिवस्तुती ही देखील सेवा आपल्याला रात्री करायची आहे. कारण असं म्हटलं जातं, जी व्यक्ती रात्री जागून महाशिवरात्रीच्या दिवशी जागते आणि शिवाचे नामस्मरण करते आणि उपासना करते, त्याचबरोबर शिवाची सेवा करते, त्या व्यक्तीला आयुष्यात कशाचीच कमतरता भासत नाही. पती पत्नींनी मिळून ही सेवा केली तरीही चालते. जर मंदिरामध्ये तुम्ही हे पूजन करणार असाल तर जाताना तुम्हाला स्वच्छ पाणी न्यायचे आहे, घरून तुमच्या पाणी न्यायचं आहे, त्याचबरोबर कच्चे दूध न्यायचे आहे आणि धूप न्यायचं आहे. त्याचबरोबर जी बेलाची पानं, फळं आहेत ती न्यायची आहेत, पांढरी फुलं न्यायची आहेत. आणि अशा पद्धतीने तिथे तुम्ही मंदिरामध्ये जाऊन देखील शिवपूजन महाशिवरात्रीच्या दिवशी करू शकता. महाशिवरात्री दिवशी तुम्ही उपवास केला किंवा नाही केला तरी देखील तुम्ही अशा प्रकारचे पूजन हे घरी करू शकता किंवा शिवमंदिरामध्ये करू शकता. त्याशिवाय स्त्री, पुरुष, अविवाहित महिला, पुरुष, विधवा स्त्रिया देखील हे महाशिवरात्रीचे व्रत करून शिवपूजन करू शकतात.
तर अशा पद्धतीने आपल्याला महाशिवरात्री दिवशी म्हणजेच 8 मार्चला असे हे पूजन करायचे आहे. तर अवश्य सर्वांनी अशा पद्धतीने महाशिवरात्री दिवशी शिवपूजन करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना शिवपूजनाची योग्य पद्धत कळेल आणि त्यांनाही असे शिवपूजन करता येईल.